विशाल गवळी आत्महत्या प्रकरणाला आता एक नवीन वळण आलेला आहे विशाल गवळीने आत्महत्या केली नाही त्याला आत्महत्येस प्रवृत्त केले किंवा जेल प्रशासनाने त्याची हत्या केली असा आरोप यावेळी करण्यात येत आहे माझ्या मुलाने फाशी घेतली नाही पोलिसांनी फाशी दिली आहे असा आरोप विशाल गवळीच्या आईने केलेला आहे ज्या ठिकाणी विशालने आत्महत्या केली ते संशयास्पद आहे प्रकरणी उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहे आणि आम्ही या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी करणार आहे माझं म्हणणं असं आहे करि कोर्टामध्ये मी केसल केस दाखल करतो मला न्याय न्याय मिळायला पाहिजे माझ्या मुलाला ना मना माझ्या मुलाला मजूरमध्ये जेलमध्ये माझ्या मा मुलांनी फाशी नाही घेतली त्याही पोलिसवाल्याही फाशी दिले ते, ते सोबत मना माझा बोलणं नाही झाला खाली एकदाच खाली मुलाने त्यांनी फाशी घेतली तेव्हा फोन आला होता सकाळचे सात वाजताना फोन आला मला म्हणतं तुमचा मुलगा ईशाल गवलीनी फाशी घेतले ती तीन वाजताचा टायमिंग दिला तर तीन वाजता फाशी घेतले न आपल्या इथं शाहीन हॉस्पिटलला त्याची बोरी घेऊन गेली मनुष्यन पण बोरी त्याची तिथे लटकलेलीच होती मन अशी खोटी का बोलली ना माझा मुलगा त्याला सारखी टोचन करायची त्याच्या बहिणीला फोन दोन तीन याला लेटरमध्ये वापस फोन पण केलेला का मला टोचन करता मनुष्यन माझा मुला मुलगा व्यवस्थित होता त्याचा काहीच नव्हता ना त्याला अशी भी भीती होती गं मला ही कधी ना कधी मारतील आता तुमच्या हातामध्ये काही भेटला तर तेव्हाच तुम्ही काही करायचं होता ना पहिलेच मग आता तुम्ही एवढ्या दिसान चार महिन्यानं आता असं केला मग आम्हाला दुःख न होणार अगोदरच तुम्ही करायचं होता ना मग आता आम्ही मी तर आपंग आहे आता मला कोण सांभाळलेला आहे माझं दोन मुलांना तरी पर केलं त्याची लहान लहान पोरं आहे त्यांची पण मग ती कुठं जाणार एक केशीमध्ये काही तरी पार होत नाही हे समजा हे समजा खेळ चालले मी कोणची नावं घेऊ शकते नाही आता पण आता आमच्या एरियामध्ये आम्हाला जाची भीती आहे आम्हाला घरी आमच्या जाची भीती आहे आता त्याचं कार्य मी भाऱ्याच्या रूममध्ये करून राहिली घर स्वतःचं घर असून छान मी भाऱ्याच्या रूममध्ये त्याचं कार्य करून राहिले आम्हाला धमकी देतात माझा एक मुलगा आहे असं म्हणजे पोटासाठी काही ना काही करतं तर तो डेकोरेशन करतं तर त्याला दिऱ्यामधला त्याचा मुलीचा बाप बापू नाम धमकी देतं एक दीपक कोंडेकरून नाव आहे तो धमकी देतं एक अजून याचा कपिल या कपिल यादव तो धमकी देतं विशालच्या आईवडिलांना संशय आहे की त्याने आत्महत्या केली नाही सिनियर सिटीजन आहे मुलाप्रती प्रेम आहे त्यांचं ते वेळोवेळी त्याच्याशी बोलले त्यांची बहीण कोर्ट जेलला जाऊन भेटलेली आहे त्यांना तेव्हा पण त्यांनी सांगितलं की मला टॉर्चर करत आहेत म्हणून एकंदरीत ज्या दिवशी त्यांनी आत्महत्या केली त्या दिवशी विशाल गवळीचे वडील आणि त्याचे काका गेले होते आतमध्ये पण त्यांनी जे बघितली स्थिती त्याच्यावरनं त्यांचं असं मत आहे की त्यांनी आत्महत्या केलेली नाही त्याला एकतर तर प्रवृत्त केलं आहे किंवा त्याला जेल प्रशासनाने मारलेलं आहे त्याच्यामुळे आता हे सगळं त्यांचं कार्य वगैरे होतं म्हणून दोन दिवस गेले त्याच्यामध्ये आम्ही आता क्रिमिनल रिट पिटिशन हायकोर्टात दाखल करतो आहे की ह्या सगळ्या आत्महत्येबद्दल त्याची पूर्ण चौकशी व्हावी न्यायालयीन चौकशी व्हावी किंवा समिती नेमावी काही कसंही करावं पण आत्महत्या आहे की खून आहे ह्याची चौकशी व्हावी याच्यासाठी आम्ही क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करतो आहे त्यांच्या आईबाबांच्या म्हणण्यानुसार